प्रत्येक नगरपरिषद किंवा महापालिकेत एक स्वीकृत नगरसेवक नावाचा प्रकार असतो. आता हा स्वीकृत नगरसेवक म्हणजे काय, त्यांची नियुक्ती कशी केली जाते आणि त्यांची काय कामं असतात ते थोडक्यात जाणून घेऊया. स्वीकृत नगरसेवक हा नगर परिषदेच्या किंवा महापालिकेच्या सर्वसाधारण सभेतील एक सदस्यच असतो, जो थेट लोकांच्या मतदानाद्वारे निवडला जात नाही. त्यांची नियुक्ती संबंधित महापालिकेच्या आयुक्तांच्या शिफारसीनुसार आणि पालिकेच्या सभागृहाच्या संमतीनं होते. स्वीकृत नगरसेवकांची नियुक्ती नगरपालिकेच्या सदस्यांकडून केली जाते. स्वीकृत नगरसेवकांची नियुक्ती कशी होते? तर महाराष्ट्र नगरपरिषद आणि महापालिका कायद्यानुसार महापालिकेच्या किंवा नगरपरिषदेच्या एकूण सदस्य संख्येच्या 10%पर्यंत स्वीकृत नगरसेवक नेमले जाऊ शकतात. हे सदस्य विविध क्षेत्रातील तज्ज्ञ असतात, जसं की शिक्षण, समाजसेवा, कला, विज्ञान, पर्यावरण इत्यादी. संबंधित शहराच्या महापौर किंवा नगरपालिका प्रमुख यांच्या शिफारसीनुसार राज्य सरकार किंवा प्रशासकीय अधिकारी त्यांची अंतिम नियुक्ती करतात. स्वीकृत नगरसेवकांची नियुक्ती नगरपालिकेच्या सदस्यांकडून होते. या नगरसेवकांना मतदानाचा हक्क नसतो, परंतु सभागृहातील चर्चेत ते सहभाग घेऊ शकतात. स्वीकृत नगरसेवकांची प्रमुख कामे कोणती असतात? तर शहर विकासामध्ये सल्ला देणं. ते आपल्या क्षेत्रातील तज्ज्ञ असल्यामुळं शहराच्या विकासासंदर्भात महत्त्वपूर्ण सूचना देऊ शकतात. महत्त्वाच्या योजनांवर सहभाग, जसं की शिक्षण, आरोग्य, स्वच्छता, वाहतूक यासारख्या विषयांवर समित्यांमध्ये ते कार्य करतात. त्यासोबतच आयुक्त आणि इतर अधिकाऱ्यांशी समन्वय साधून प्रशासनासोबत सहकार्य करून शहर विकासाच्या धोरणांमध्ये ते मदत करतात आणि नागरिकांच्या समस्या प्रशासनापर्यंत पोहोचवणं, नागरी सुविधांविषयी लोकांच्या अडचणी मांडणं हे देखील त्यांचं प्रमुख काम असतं. स्वीकृत नगरसेवकांचं वेतन आणि त्यांना काय सुविधा मिळतात? तर त्यांना लोकप्रतिनिधीप्रमाणेच मानधन आणि भत्ते मिळतात, परंतु थेट पगार दिला जात नाही. महापालिकेच्या बैठकीसाठी हजेरी लावल्यास प्रवास भत्ता आणि मानधन भत्ता देखील काही नगरपालिका, महानगरपालिकामध्ये दिला जातो, तर काही महापालिकांमध्ये त्यांना काही विशिष्ट प्रमाणात निधी मंजूर केला जातो, जो ते लोककल्याणाच्या कामांसाठी वापरू शकतात. महत्त्वाचे मुद्दे कोणते? तर त्यांची कारकीर्द निवडलेल्या नगरसेवकांच्या कार्यकाळा एवढीच असते. कोणत्याही राजकीय पक्षाचे सदस्य असण्याची त्यांना आवश्यकता नसते, पण राजकीय पक्षामार्फतच अनेकदा या नियुक्त्या केल्या जातात. त्यांचा थेट मतदानाचा अधिकार नसतो, त्यामुळे ते महत्त्वाच्या निर्णयावर प्रभाव टाकू शकत नाहीत. थोडक्यात काय, तर स्वीकृत नगरसेवक हे तज्ज्ञ म्हणून नगरपरिषदेच्या किंवा महापालिकेच्या कामांमध्ये योगदान देतात, परंतु त्यांना लोकप्रतिनिधीसारखा पूर्ण अधिकार नसतो. त्यांची नियुक्ती संबंधित महापालिकेच्या आयुक्तांच्या शिफारसीनुसार किंवा पालिकेच्या सभागृहाच्या संमतीने होते. स्वीकृत नगरसेवकांची नियुक्ती नगरपालिकेच्या सदस्यांकडून केली जाते.